नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साधा ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचा ते पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी मी सगळे पॅटर्न एक एक करून कटिंग करून घेतलेले आहेत. या गोटाच्या पट्ट्या, बटन पट्ट्या, कटोरी, सगळे एक एक पॅटर्न, पाठीची पट्टी, हा बघा साईडचा भाग, त्यानंतर हा बाहीचा भाग आहे आणि हा आहे पाठीचा भाग. तर एक एक करून सगळे पॅटर्न मी बाजूला ठेवलेले आहेत. सगळ्यात अगोदर मी इथे पाठीला टक्स देऊन घ्यायचे आहेत. पाठीचा जो भाग आहे तिथे तर सेंटर काढून घेतलेला आहे पाठीचं. त्यानंतर उंची घ्यायची आहे. उंची या पद्धतीने माप घ्यायचं आणि अशा पद्धतीने टॅप करायचं, म्हणजे दोन्हीकडे सेम आणतात. दोन्हीकडे प्रत्येक वेळेस असं टेप घेऊन मोजण्याची गरज लागत नाही. त्यानंतर अर्धा इंचाचा इथे तिरकस टक्स देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा इंचाचा तिरकस टक्स देऊन घेतलेला आहे. पहा, या ठिकाणी मी अर्धा इंच टक्स देऊन घेतलेला आहे. याही ठिकाणी मी अर्धा इंचाचा टक्स दिलेला आहे. त्यानंतर माझे इथे दोन्ही टक्स व्यवस्थित रेडी झालेले आहेत. आता नंतर ही पाठीची पट्टी मी बनवून घेतलेली होती अगोदर, तर इथे जोडून घ्यायची आहे. पाठीची पट्टी या ठिकाणी आपल्याला जोडायची आहे. अर्धा इंचाच्या अंतरावरती जोडायची आहे. प्रत्येक वेळेस मेजरमेंट आपल्याला मोजण्याची गरज नाही, तर प्रत्येक वेळेस मेजरमेंट हे आपल्याला पाहिलं की लक्षात आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपलं स्टिचिंगचं काम असायला पाहिजे. त्यानंतर ही पट्टी आता इथे दाब टीप टाकणार आहोत. ज्या ठिकाणी आपण पाठीची पट्टी जोडलेली होती ती पट्टी आपल्याला फोल्ड करून इथे पाठीची पट्टी जोडून घ्यायची आहे. आता त्यानंतर ही पट्टी जी आहे पूर्ण आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. पहा, या ठिकाणी ही पट्टी मी पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून घेतलेली आहे. या प्रकारे तुम्ही ही पट्टी फोल्ड करून घेणार आहात. आता इथे आपला पाठीचा भाग पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता या दोन कटोऱ्या आपण या ठिकाणी घेणार आहोत. इथे मी कटिंग करतानाच टक्सचे 1.5 इंचाचे खुणा असतात त्या करून घेत असते. आता इथे बघा, अगोदर टक्स दिला तरीही चालतं किंवा अगोदर हा साईडचा भाग जोडला तरीही चालतं. तर मी इथे साईडचा भाग जोडून घेणार आहे. या ठिकाणी मी साईडचा भाग जोडून घेत आहे. तर बघा तुम्ही कशा पद्धतीने इथे आपल्याला साईडचा भाग जोडायचा आहे. तर या पद्धतीने मी इथे साईडचा भाग जोडून घेत आहे व्यवस्थित आणि जोडायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे दोन दोन टिप टाकून घ्यायचे आहेत. प्रत्येक भागाला आपल्याला दोन टिप टाकणं फार गरजेचं आहे, कारण बायचान्स एखादी टिप उसवलीच तर कस्टमरला प्रॉब्लेम यायला नको. त्यासाठी कटोरी किंवा बाही किंवा प्रत्येक भाग जोडताना बऱ्याच वेळेस दोन टिपा टाकाव्या लागतात. क्रॉसपट्टी जोडताना एक टिप टाकली, बटनपट्टी जोडताना एक टिप टाकली तरीही चालतं. तर बघा, या पद्धतीने मी इथे जोडून घेतलेलं आहे.
बघा इथे दोन्ही भाग माझे जोडून झालेले आहेत. आता इथे माझ्या टक्सच्या खुणा रेडी असतात, तर मी ते टक्सच्या खुणावरती फक्त पॉईंटवरती पॉईंट मॅच करायचा आणि ते टिप टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेतलेली आहे. लगेचच दुसऱ्या बाजूलाही मला इथे टिप टाकून घ्यायची आहे, म्हणजे इथे कटोरीचा आपला भाग पूर्ण रेडी होतो. बघा या पद्धतीने माझा कटोरीचा भाग रेडी आहे. आकारही खूप सुंदर आहे आणि सिल्कचा पीस आहे, खूप सिल्की पीस आहे, तरीही खूप छान लुक दिसत आहे. जर थोडासा जाड पीस असता तर अजूनही लुक खूपच सुंदर दिसला असता या ठिकाणी. तर बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी दोन्ही साईडला मी इथे टक्स 1.5 अडीचचा टक्स देऊन घेतलेला आहे. माझे माप कटिंग करतानाच रेडी असतात, त्यामुळे इथे मी मोजण्यामध्ये वेळ घालवत नाही. तर बघा आता क्रॉसपट्टीसाठीही आपल्याला इथे एकच क्रॉसपट्टी निघली होती. तर आतली क्रॉसपट्टी जी आहे ती मी कॉटनच्या कापडाची काढलेली होती, अस्तरच्या कापडाची. तर या ठिकाणी बघा आता मी इथे क्रॉसपट्टी या पद्धतीने जोडून घेत आहे. तुम्हीही याच पद्धतीने जोडणार आहात. हा जो टक्स आहे तो या ठिकाणी आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मी इथे टक्स फोल्ड करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे 3च्या पॉईंटने इथे टिप टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेत आहे. दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्याला लगेचच जोडायच्या आहेत. प्रत्येक वेळेस कातर उचलून कट करण्यामध्ये वेळ घालवायचा नाही, तर लगेचच दोन्ही आपल्याला घ्यायच्या आणि इथे जोडून घ्यायचे आहेत. आता बघा इथे हा टक्स पॉईंट जो आहे तो आपण इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी इथे टक्स फोल्ड करून घेत आहे. टक्स अजिबात टिपेमध्ये गुंतला नाही पाहिजे. टक्स जो आहे तो आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. पहा इथे माझी टीप पूर्णपणे रेडी आहे. आता इथे हा जो भाग आहे या पद्धतीने राऊंड करून घ्यायचा आहे आणि एक क्रॉसपट्टीवर आणि एक खाली या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा याच पद्धतीने मी दोन्ही क्रॉसपट्ट्यांचे जे भाग आहेत ते इथे जोडून घेत आहे. पहा इथे माझे दोन्हीही जोडून झालेली आहेत. आता या पद्धतीने बाहेर काढायचं आहे आणि त्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर पहा इथे मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला आता इथे मी दाबटीप टाकून घेणार आहे. तर बघा इथे या पद्धतीने आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडचाही भाग त्याच पद्धतीने आपण बाहेर काढून घेऊन त्याच्यावरती एक दाबटीप टाकून घेऊयात. पहा दोन्हीवरतीही मी दाबटीप टाकून घेतलेली आहे आणि दोन्ही भाग आपले आता रेडी झालेले आहेत. आता आपल्याला इथे बटन पट्टी लावायची आहे. इथे सरळ कपडा घ्यायचा आहे. जर थोडासा कोस वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा. हा जो पाठीमागचा गळा आहे तर गळ्यामधला निघलेला हा भाग आहे. आता ही पट्टी डबल फोल्ड आहे. ही डबल फोल्ड पट्टी उजव्या साईडच्या आतल्या बाजूला लावायची आणि याच्यावरती एक सरळ टीप टाकून घ्यायची आहे. तुम्ही 3च्या पॉईंटने देऊ शकता मैत्रिणींनो. तर पहा इथे मी एक सरळ टीप टाकून घेतलेली आहे. आता दुसरी पट्टी सिंगल पट्टी असावी आणि इथे अर्धा इंच आतल्या साईडला फोल्ड करून ही याच पद्धतीने पण डाव्या साईडला सुलट्या साईडला जोडायची आहे ही.
म्हणजे बाहेरच्या साईडला, आणि उजव्या साईडची जी पट्टी आहे डबल फोल्डवाली तर ती उजव्या साईडला आतल्या साईडने जोडायची आहे. आणि दोन्ही पट्ट्या या पद्धतीने जोडून याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे. दोन्ही पट्ट्यांवरती इथे आतल्या साईडला आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आणि ही जी पट्टी आहे उजव्या साईडची ती पूर्ण आपल्या पहिल्या टिपेपर्यंतच फोल्ड करायची, जास्त आत किंवा जास्त बाहेर फोल्ड करायची नाही. जी पहिली टाकलेली टीप आहे ती दिसू नये याचा अंदाज घेऊन आपल्याला फोल्ड करून याच्यावरती एक टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे ही पट्टी जी आहे बाहेरच्या साईडला लावलेली ती आतल्या साईडला फोल्ड करून याच्यावरती एक टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. आता इथे गळा वगैरे माझा पूर्ण रेडी आहे. बटन पट्टे आहे सेम अंतरावरती आहेत, मी चेक करून घेतलेले आहेत. आता बॅक साईड जो आहे तर बॅक साईडवरती हे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. उलटा भाग ठेवायचा आहे आणि बॅकचा पाठीचा भाग जो आहे तो उलटा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती फ्रंटचा जो भाग आहे तो उलटा ठेवायचा आहे. या पद्धतीने मी जसा ठेवला आहे त्याच पद्धतीने तुम्हीही ठेवून घेणार आहात आणि दोन दोन टिप टाकून घ्यायचे आहे. तर बघा या पद्धतीने मी आता शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता मी इथे गोटपट्ट्या घेणार आहे आणि जोडून याला गोट टाकून घेणार आहे. तर बघा इथे मी गोटपट्ट्या कशा जोडते, एक एक पट्ट्या मी चेक करून घेते आणि या पद्धतीने पट्टी जोडून घेणार आहे. तर बघा इथे पट्टी जोडून घ्यायची आहे आणि जोडल्यानंतर ती व्यवस्थित आहे का तेही चेक करून घ्यायचं. तर बघा इथे पट्टी माझी व्यवस्थित आहे. याच पद्धतीने बाकीच्या पट्ट्याही मी इथे जोडून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर एका साईडला इथे आपल्याला फोल्ड करून टिप टाकून घ्यायची आहे. इथे या पद्धतीने मी इथे पूर्ण टिप टाकून घेतलेली आहे. आता इथे अर्धा इंच समोरच्या साईडला फोल्ड करायचा आहे आणि इथे गळ्याच्या साईडला लावून आपल्याला गोट देऊन घ्यायचा आहे. बघा अर्धा इंच दुमडलेला आहे आणि इथे दोनच्या पॉईंटने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. बघा इथे दोनच्या पॉईंटने मी व्यवस्थित टिप टाकून घेत आहे. तुम्हीही याच पद्धतीने टिप टाकून घेणार आहात. सावकाश आणि व्यवस्थित टिप टाकून घ्या. शेवटला अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा ठेवून कट करून घ्यायचा आहे आपल्याला फोल्ड करण्यासाठी स्टिच करताना. आता बाकी सगळीकडे इथे आपल्याला कट टाकून घ्यायचे आहेत. गळा, पाठ, बॅक, फ्रंट सगळीकडे इथे कट टाकायचे आहे जिथे आपण गोटपट्टी जोडली आहे तिथे. आणि या पद्धतीने कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला गोट बनवायचा आहे. तर बघा मी या पद्धतीने कपडा फोल्ड करून गोट बनवत आहे. गोट कसा बनवायचा याच्यावरती माझा सविस्तर व्हिडिओ आहे, तो सविस्तर तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला व्यवस्थित आणि सावकाश समजल्या जाईल मैत्रिणींनो. तर बघा इथे मी पूर्णपणे गोट इथे बनवून घेत आहे. सिल्कचा कपडा असूनही एवढं छान फिनिशिंग या ब्लाऊजचा आला आहे. कॉटनचा कपडा असला तर अजून खूप सुंदर इथे फिनिशिंग येतं. तर बघा इथे माझा पूर्ण गोट रेडी आहे. गोट किती सुंदर आलेला आहे तेही तुम्ही पाहू शकता. गोट झाल्यानंतर इथे मी काजेघरांचे 5 काजेही करून घेतलेली आहेत. आता इथे आपली आहे बाही. तर बाही इथे बघा 2 इंच या पद्धतीने आपल्याला लाईन करायची आहे. इथे या पद्धतीने दोन्ही साईडच्या बाहींना इथे याही साईडला उजव्या आणि डाव्या दोन्ही एकत्र आहे. दोन्ही साईडच्या बाहींना या पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आणि ज्या साईडला खुणा आहेत त्या साईडला असं खुणेपर्यंत दुमडवायचं, म्हणजे 1 इंच पट्टी आपली या ठिकाणी फोल्ड होते. बघा फक्त खुणेपर्यंत इथे दुमडवून घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. याच पद्धतीने दोन्ही घ्यायचं आहे, म्हणजे मग इथे आपलं उलटं किंवा सुलटं होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. पहा इथे मी फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर बाही जोडायची आहे. तर बाहीचं शोल्डर काढून घेऊयात आपण. अगोदर सेंटर काढायचं आहे बाहीचं. बाहीचं सेंटर मात्र शोल्डरवरती जोडायचं आणि इथे आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे 3च्या पॉईंट मी बाही जोडत आहे. याच पद्धतीने तुम्ही ही बाही जोडून घेणार आहात. आता बघा कशी बाही जोडायची. मी दोरा न कट करता इथे फक्त कपडा पलटी करून घेतलेला आहे आणि इथे बाही जोडून घेत आहे. पहिली टीप अर्ध्यातून सुरू केली होती आणि आता दुसरी टीप जी आहे कडेपासून सुरू करून या कडेपासून सुरू करून शेवटच्या कडेपर्यंत संपवणार आहे, अर्ध्यापर्यंत संपवणार नाही. तर पहा इथे मी डिरेक्टली वापस इथे सेंटरमध्ये दोरा कट न करता डायरेक्ट शेवटपर्यंत मी इथे जात आहे आणि बघा इथे पलटी मारायची आणि नंतर सेंटरपर्यंत जाऊन आपल्याला दोरा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे 1-2 टिपा टाकायच्या आहेत बाहीला, पण सेंटरपासून सुरू करून सेंटरपर्यंतच एंड करायचा आहे. मध्ये कुठेही दोरा न तोडता आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपली बाही जोडून झालेली आहे. किती सुंदर इथे जोडण्यात आलेली आहे बघा. याच पद्धतीने दुसरीही बाही आपण जोडून घेणार आहोत. तर माझे दोन्हीही स्लीव्ज इथे जोडून झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी दोन्ही स्लीव्ज जोडलेले आहेत. आता इथे आपल्याला फिटिंग करायची आहे. अगोदर इथे सेंटर पॉईंट काढून या पद्धतीने एक सरळ टीप टाकून घेऊयात. तर बघा इथे मी एक सरळ टीप टाकून घेणार आहे या पद्धतीची. आता इथे पाठीचं सेंटर काढायचं आहे. बघा इथे मी पाठीचं सेंटर काढत आहे. एक खूण करायची आणि या पद्धतीने आपल्याला पाठीचं सेंटर काढल्यानंतर एक सरळ टीप टाकायची आहे. एक्स्ट्राचा कपडा जर कुठे राहिला असेल तर तो राहू द्या आणि या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी कटिंग करून घेत आहे. दुसऱ्याही साईडला सेम तसंच करून इथे कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता बाहीचा दंडघेर मोजायचा आहे. जितका दंडघेर आहे तितका इथे फिटिंगची खूण करायची. त्यानंतर बगल मोजायची आहे. तर बगलही सेम जशी याची मोजणार आहोत मापाच्या ब्लाऊजची तशीच इथे फिटिंगच्यासाठी आपण शिवलेल्या ब्लाऊजची दंडघेर आणि बगल चेक करायचं आहे. त्यानंतर इथे कंबर मोजायचं आहे. तर कोणचं कंबर जास्त आहे तर आपण जो शिवलेला ब्लाऊज आहे त्याचं कंबर जास्त असेल. आता उरलेला भाग चेक करायचा किती इंचाचा आहे. तर हा उरलेला भाग बघा या ठिकाणी 8 इंचाचा आहे. पहा इथे 8 इंचाचा आहे. तर 8चा चौथा भाग 4, 4चा चौथा भाग 2, म्हणजे इथे 2 इंच शिलाई मार्जिन आहे हे लक्षात घ्यायचं आहे आपण. तर पहा इथे 2 इंचाची शिलाई मार्जिनची खूण करून घेतलेली आहे. बगलेची आणि बाहीची ज्या खुणा केलेल्या आहेत ते या पद्धतीने मी ते खुणा केलेल्या आहेत आणि इथे सरळ टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. आता बघा मी जशा खुणा केलेल्या आहेत तशी इथे टीप टाकून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे मी टीप टाकून घेणार आहे. आणि एक टीप टाकल्यानंतर त्याच्या बाहेरच्या भागाकडे म्हणजे ज्या साईडला फिटिंगची मार्जिन राहिलेली आहे त्या साईडला आपल्याला आणखी 3 टिपा टाकायच्या आहेत, म्हणजे मग आपली फिटिंग पूर्ण होते. 1 किंवा 2 टिपा टाकून फिटिंग पूर्ण करू नका, तर 4 टिपावरती आपली फिटिंग पूर्ण करा. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा माझी इथे दोन्ही साईडची फिटिंग पूर्ण झालेली आहे. आता बघा याची फिनिशिंगही तुम्हाला दाखवत आहे. बघा बगलेचा जॉईंट जो आहे दोन्ही साईडचा एकदम सेम आला आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेला नाही आहे. या पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग केलं तर तुमचाही ब्लाऊज याच पद्धतीने येणार आहे, अजिबात चुकणार नाही मैत्रिणींनो. तर बघा इथे माझं पूर्ण ब्लाऊज शिवून झालेलं आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बघा कटोरीचं मेजरमेंट किती होतं आपलं 6, तर माझंही शिवल्यानंतर 6 आहे. शोल्डर किती होतं शिलाईसोबत 3, तर इथेही 3 आहे. बाही होती 5.5, तर इथेही 5.5. कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही, जेवढं मेजरमेंट आहे तेवढंच ब्लाऊज इथे झालेलं आहे.